आणि समृद्धीची जबाबदारी दिली. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो, भल्या भल्यांना वाटत होतं समृद्धी हायवे फक्त स्वप्नवत आहे, हे लोकांना स्वप्न दाखवण्याचं एक काम करताय. देवेंद्रजींना देखील खात्री होती आणि मी देखील रस्त्यावर उतरून काम करणारा कार्यकर्ता होतो, म्हणून मला देखील खात्री होती की समृद्धी हा आपण करून दाखवणार म्हणजे दाखवणारच.
हा शब्द अखेर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्ण करून दाखवला. त्यांच्याच अथक प्रयत्नातून अखेर हिंद हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग साकार झालाय. याच्या चौथ्या टप्प्याचं लवकरच लोकार्पण होत आहे. आजवर या महामार्गावरून अनेकांनी रान उठवण्याचा प्रयत्न केला खरा, पण त्यांना यश आलं नाही. उलट आज तागायत दोन कोटींहून अधिक वाहनांनी हा महामार्ग पार केलाय. हेच या महामार्गाचं खरं यश. सातशे एक किलोमीटरच्या या समृद्धी महामार्गामुळे केवळ प्रवाशांचा वेळ अठरा तासांवरून आठ तासांवर आलाय. याचा फायदा अनेक नागरिक घेत आहेत. एक जून दोन हजार पंचवीस पर्यंत या महामार्गावरून दोन कोटी अकरा लाख चौतीस हजार तीनशे बावीस वाहनांनी प्रवास केलाय. हा एक अत्यंत विक्रमी आकडा आहे. महामार्ग पूर्ण क्षमतेनं सुरू होण्याआधीची आकडेवारी आहे, त्यामुळे लवकरच हा आकडा दुपटीनं वाढण्याची शक्यता आहे. हेच तर उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांनी यापूर्वी ओळखलं होतं. यामुळेच त्यांनी अत्यंत कमी कालावधीत हा महामार्ग तयार करण्यासाठी प्रयत्न केले.